कुपवाडच्या वृद्ध सेवाश्रमात जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन साजरा करण्यात आला. या निमित्ताने वयाची नव्वद वर्षे पार केलेल्या ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करण्यात आला. प्रत्येक वर्षी जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन साजरा केला जातो. आपल्या मुलांना घडवून चांगल्या पद्धतीने त्यांचे पालनपोषण करणाऱ्या वयोवृद्ध नागरिकांचा सन्मान केला जातो. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उद्योजक सतीश मालू आणि अध्यक्ष म्हणून वस्तू व सेवा कराचे उपायुक्त सुनील कानगुडे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी वृद्ध सेवाश्रमाचे संस्थापक जोसेफ फर्नांडिस आणि माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाजातील ज्येष्ठ नागरिकांचा स्मृतिचिन्ह आणि भेटवस्तू देऊन गौरव करण्यात आला. यावेळी अनेक व्यक्तींनी आश्रमाला देणगी दिली. उद्योजक मालू आणि कानगुडे यांच्या हस्ते हा सन्मान करण्यात आला. वृद्ध सेवाश्रमाशी आपला जुना ऋणानुबंध असून आजपर्यंत वृद्धांना चांगल्या प्रकारे सांभाळण्याचे व्रत या वृद्ध सेवाश्रमाने जपले असल्याचे मालू यांनी सांगितले. आश्रमाला सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही त्यांनी दिली. तर कानगुडे यांनीही वृद्धांचा सत्कार करण्याचे भाग्य आपल्याला लाभल्याचे म्हटलंय. उपस्थित मान्यवरांचा परिचय आश्रमाचे संचालक प्रमोद चौगुले यांनी करून दिला, तर आभार उपाध्यक्ष प्रकाश काळे यांनी मानले. कार्यक्रमाला माजी उपमहापौर मोहनबापू जाधव, उद्योजक जयपाल चिंचवाडे, रंगराव शिंपुगडे, जनार्दन गोंधळी, शशिकांत गायकवाड, जयपाल चौगुले, जयश्री शेट्टी, जया जोशी, प्राध्यापक एम एस राजपूत, आश्रमाच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया अडमोटे यांच्यासह संचालक मंडळ आणि नागरिक उपस्थित होते.
रोपटाचं वटवृक्ष केलं आणि त्या वटवृक्षाच्या आणखी, कारण वटवृक्ष कधी थांबत नसतो, त्याच्या फांद्या पुढे पुढे सरकत असतात आणि तो मोठा होत असतो. तर आजच्या या सर्व अध्यक्षांच्या पासून सर्व संचालकांच्या पर्यंत या संस्थेचं चाललेलं काम खरं मी या संस्थेत सुरुवातीला खूप पूर्वी आमच्या आजोबांच्या सोबत काही वेळा आलेलो होतो. या संस्थेच्या नंतर मधल्या बऱ्याच कार्यक्रमांनाही चार पाच वेळा मी आलो होतो. सरांचे आणि माझे खूप चांगले स्नेहसंबंध होते आणि संस्था दिवसेंदिवस खूप चांगल्या पद्धतीनं वाढत गेली आहे. चांगल्या पद्धतीनं संस्थेचं इथं सगळ्या वृद्धांची काळजी घेतली जाते आणि आता अगदी हायटेक आश्रम आपला व्हायला लागलाय. मला वाटतं ह्या परिसरामध्ये इतकी काळजी आणि इतकं नियोजन करून असं सोशल अँगलनं कुठली संस्था नसेल वृद्धांच्यासाठी, मुलांच्यासाठी वगैरे केली जाते, कारण त्यातनं उत्पन्नाचं खूप मोठे सोर्स असतात. पण हे खूप चांगल्या संकल्पना आहेत आणि खरोखर आमच्या खूप शुभेच्छा आहेत. सर्व प्रकारे आमची त्यांना साथ राहणार आहे, फक्त तुम्ही हाक मारली की आम्ही तयार असतो. आजच्या प्रसंगी सर एकच छोटंसं एक उदाहरण सांगून बसतो, काही फार जास्त बोलत नाही कारण वेळ खूप झालाय, कानुटे सरांनाही जायचंय.
राहतोय. प्रमोद भैया आमचे मागच्या दहा वर्षापासून आमचे स्नेही आहेत. ते नेहमी वेळोवेळी या सेवाश्रमाचा उल्लेख करत असतात, पण कधी इथे यायचा योग आला नाही. आज तो योग आला. मला खरोखर आज खरोखर मनापासून आनंद होत आहे की या तुम्हा सर्वांचा सत्कार माझ्या हस्ते झाला हे माझं भाग्य समजतो.
आज खऱ्या अर्थानं मला माझे आजोबा भेटले, माझे पंजोबा भेटले, माझे काका भेटले, याचा आनंद हा काय याचा वेगळाच आहे.
जागतिक ज्येष्ठ नागरिक दिवस आहे. त्याचप्रमाणे शासनानेही आम्हाला जागतिक वृद्ध काळजी दिवस हा साजरा करण्यात यावा असे वरून आदेश दिलेले आहेत. त्यानिमित्ताने आणि वरून आपल्या वृद्ध सेवाश्रमाचं आम्हाला इन्व्हिटेशन भेटलंच होतं, त्यानिमित्ताने आम्हाला इथे यायची संधी मिळाली, ते इन्व्हिटेशन आम्हाला दिलं गेलं, त्याबद्दल मी मॅडमचे आणि बाकी सगळे मान्यवरांचे आभार मानते. मी तुम्हाला थोडंसं मार्गदर्शन करणार आहे. म्हणजे मी मानसोपचार तज्ज्ञ आहे हे तुम्हाला आतापर्यंत कळलंच असेल. वृद्ध वयामध्ये साधारणतः साठ वर्षानंतर जे ज्येष्ठ नागरिकांमध्ये समस्या सुरू होतात ती पहिली समस्या असते झोपेची, की मला झोप लागत नाही. ओके, त्यांचा हा पहिला प्रश्न असतो की मी झोपेच्या गोळ्या घेतल्या तर काय, मला सवय लागून जाईल. मग माझं हेच सांगणं असतं की झोपेच्या गोळ्या घेतल्या तर तुम्हाला जर शांत झोप लागत असेल आणि दुसऱ्या दिवशीचा तुमचा दिवस आनंदात जात असेल तर मला सवय लागेल की काय याचा विचार करण्याची गरजच नाहीये, कारण आपलं पुढचं आयुष्य किती आहे कसं आहे हे कोणालाही माहिती नाहीये. त्यामुळे रोज गोळी घेऊन जर आनंदाने शांतपणे झोपता येत असेल तर तसं झोपायला काहीही हरकत नाही. गोळ्या आपण टेपर करू शकतो, कमी करू शकतो. गोळ्यांवरून तुम्हाला व्यवस्थित झोपेच्या सवयी कशा लागतील याची काळजी आपण घेऊ शकतो. दुसरं एक असतं की मेमरी लॉस, म्हणजे साठ वर्षानंतर आपली स्मृती थोडीशी कमी व्हायला लागते, आपल्या मेंदूची झीज व्हायला लागते. त्यामुळं आपण स्वतः अलर्ट राहणं खूप इम्पॉर्टंट आहे. प्रत्येक ऍक्टिव्हिटीजमध्ये जर तुम्ही सहभागी होत राहिला तर मेंदूला चालना मिळत राहते.